रामतीर्थ गोदावरी सेवा समितीच्या आरतीच्या माध्यमातून गेल्या वर्षभर आपली आरती चालू आहे. गेल्या वर्षी आपण गोविंददेव गिरींना प्रथम राष्ट्रीय पुरस्कार दिला होता. या वर्षीचा पुरस्कार हा आपण महेशजी शर्मा, की जे जलक्षेत्रात काम करतात, मध्य प्रदेशात झाबुआला त्यांनी वनवासी क्षेत्रात खूप मोठं काम केलेलं आहे, त्यांना आपण द्वितीय राष्ट्रीय पुरस्कार हा प्रदान करणार आहोत. 7 तारखेला तो प्रमुख कार्यक्रम असणार आहे आणि तो माननीय राज्यपालांच्या हस्ते तो पुरस्कार देणार आहोत.
कुठे आहे आणि
गंगा घाटावर आरती जिथे होते त्याच ठिकाणी आपला कार्यक्रम असणार आहे. संध्याकाळी 6:30 वाजता आरती आणि आरती झाल्यानंतर तिथेच पुरस्काराचा प्रदान कार्यक्रम.
काय काय उपक्रम राहणार आहे या दिवसामध्ये?
एकूण गोदा जन्मोत्सवाच्या निमित्तानं 1 तारखेला आपली गोदा प्रदूषण, गोदा स्वच्छता या विषयावर परिसंवाद आपण ठेवलेला आहे. त्याला आपले माननीय मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि नाशिकमध्ये गोदा स्वच्छतेवर ज्या ज्या संस्था काम करतात अशा सगळ्यांना आपण एकत्रित घेऊन ती परिषद करणार आहोत. 3 तारखेला आपण गोदा स्वच्छता, भगवद्गीता या विषयावर निबंध स्पर्धा घेतली होती महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची, त्याचा बक्षीस समारंभ ठेवला आहे. 5 तारखेला 151 बटूंच्या माध्यमातून, ब्राह्मणांच्या माध्यमातून आपण वेद पारायणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आरतीच्या पूर्वी 1.5 तास तो कार्यक्रम असणार आहे. 6 तारखेला ज्या नाशिकच्या माहेरवाशीण आहेत आणि आज महिला आयोगाच्या राष्ट्रीय अध्यक्ष आहेत विजयाताई रहाटकर, त्यांचा नागरी सत्कार आपण आयोजित केलेला आहे गुरुदक्षिणा हॉलमध्ये, तोही संध्याकाळीच कार्यक्रम असणार आहे. 7 तारखेचा हा वितरण समारंभाचा, पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम आहे की ज्याला आपले माननीय राज्यपाल उपस्थित असणार आहेत. असा सप्ताहभराचा भरगच्च कार्यक्रम हा गोदावरी सेवा समितीने आयोजित केलेला आहे.
रामतीर्थ गोदावरी सेवा समितीतर्फे जी आरती सुरू झाली आहे त्याचा एक फार मोठा उद्देश जो आहे, अविरल गोदा, गोदा परत प्रवाहित झाली पाहिजे आणि ती स्वच्छ आणि निर्मळ प्रवाहित झाली पाहिजे, ज्याला आपण तीर्थजल म्हणतो, ती परत व्हावी. म्हणून येत्या 1 फेब्रुवारीला आपण गोदा जन्मोत्सवाच्या निमित्ताने गोदावरीला जन्मभेट, बर्थडे गिफ्ट म्हणून एक पर्यावरण परिसंवाद आयोजित केलेला आहे. त्याचे प्रमुख अध्यक्षपद जे आहे ते राधाकृष्ण विखे पाटील मंत्री महोदय हे स्वतः असणार आहे. आणि गोदावरी कशी स्वच्छ होईल आणि कशी प्रभावित होईल यासाठी भारतातले दोन विशेष नदीतज्ञ श्रीमान बिप्लव पटनायकजी, IIT पवईमधनं त्यांनी PhD केलेलं आहे वॉटर रिसर्चमध्ये आणि उस्मानिया युनिव्हर्सिटीचे रिटायर्ड डीन सुरेश कुमारजी या दोघांच्या मार्गदर्शनाखाली ही परिषद आपण पार पाडणार आहोत. तर सर्व नाशिककरांनी या मोहिमेमध्ये, गोदा स्वच्छते चळवळीमध्ये भाग घ्यावा ही विनंती. धन्यवाद.